आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये ही आवक शनिवारपेक्षा भरपूर कमी आहे. शनिवारची जी आवक होती ते माहीत असेल तर कोणी कमेंट करा लवकर. शनिवारी आणि आज सोमवार कांदा बाजारभावामध्ये बाजारभाव कसं राहणार आहे आणि आजची जी आवक आहे ती भरपूर कमी आहे. तुम्ही बघू शकता, जरा मार्केट खाली खाली दिसत आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे. अडीचशे गाड्या अशी शनिवारी होती. शनिवारी जी आवक होती ते अडीचशे गाड्या होत्या आणि आज सोमवार आजची जी आवक आहे ती भरपूर कमी आहे. आज फक्त एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. सोलापूर मार्केटमध्ये आजची जी आवक भरपूर कमी आहे. तर तुम्ही बघू शकता, काही कांदे आता लिलाव सुरू झालेला आहे. काही कांदे हे आपल्याला बाराशे तेराशे रुपयेपर्यंत सुरुवातीचा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. तर चला आपण लिलावामध्ये जाऊया. काही कमेंट असतील तर विचारू शकता. लिलाव सुरू झालेला आहे. बाराशे तेराशे रुपयेपर्यंत आता ऐकण्यात आलेला आहे. काही बाजारभाव गेलेले आहेत बाराशे तेराशे रुपये. नेटवर्क पकडणार नसेल मला लवकर सांगा.
ओ उमेश मालक, ओ ओ राजेश, ओ राजेश, ओ उमेश मालक, ओ M R H M R H M R H, O Umesh मालक.
एक हजार पन्नास रुपये भाव चालू आहे. तर बघू शकता तुम्ही, अकराशे रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. रोहित रोहित गोरे यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? रोहित, आज एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, अकराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे आता. रोहित गोरे, फक्त थोडा वेळ थांबा, पाच मिनिटं. लिलावाला आता सुरू झालेला आहे, चार पाच मिनिटं झालेला आहे. तर एक नंबर आणि दोन नंबर बाजारभाव कसा राहील हे आपल्याला पुढच्या पाच मिनिटांमध्ये कळेलच. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा मला.
ए बसे, ए बसे.
ए पळ. सत्तावीस आहे, सत्तावीस.
तर बघू शकता तुम्ही, तो तीन नंबरचा कांदा गेलेला आहे. तीन नंबर म्हणजे तीन नंबरपेक्षा जरा लहानच कांदा होता. पाचशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे आणि जो सरासरी कांदा आहे तो हजार रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. एक नंबर बाजारभाव हा बाराशे तेराशे रुपयेपर्यंत जातोय. पुढच्या दहा मिनिटांमध्ये आपल्याला सर्वांना कळेल की आजचा बाजारभाव कुठंपर्यंत आहे. तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का मला सांगा. आता आपण एन एन डी यांच्या लिलावाकडे जाणार आहोत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या. फक्त वीस एकवीस जणांनी लाईक केलेला आहे. तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ सोलापूर जिल्ह्यातून बघत आहात. आजची आवक एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. दोन मिनिटं थांबा, आपण एन एन डी यांच्या लिलावाकडे जात आहोत. अ, गणेश, काय नाही व्हिडिओ दिसत नाही का व्यवस्थित? कदमचा लिलाव दाखवा. कदमचा लिलाव दाखवतो तो ते दिसले नाही आहेत म्हणून मी आलो इकडं. बघूया, इथे काही कांदे मोठे आहेत, मोठी वक्कल आहे.
ग्यारह सौ रुपये, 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 ग्यारह सौ रुपये. यानी मामू, यानी उनके बाजार में बहुत मिलता, ऐसा नहीं मिलता.
ओ एस बी.
ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये. और ये आर्यम ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये. और वसीम भाई ज्यादा शान. ग्यारह सौ रुपये, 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 ग्यारह सौ रुपये.
वारे माल और
वन फोर्टी फाइव का अराइवल
ओ मार्केट, ओ मार्केट बडलाट.
फिर भी मार्केट में जो है ना करंट नहीं दिख रहा है. ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये लेना है, दो रुपये महंगा देना है. ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये. बोले अन्ना और एक पत्ती कम है,
ओ युजी.
माल है. ग्यारह सौ रुपये अरे भाई हर ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये लेके बस्ताना है. ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये,
अशोक, दोन मिनिटं थांबा.
ग्यारह सौ रुपये. अरे ग्यारह सौ क्या बोले? ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये. बोलो बोलो बोलो, क्वालिटी बोलो.
आओ ये भी ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पच्चीस रुपए जो, ग्यारह सौ पच्चीस रुपए, ग्यारह सौ पच्चीस रुपए, ग्यारह सौ पच्चीस रुपए.
ओ अमर चाचा, ओ अब्दुल्ला,
नहीं मिलता बाजार में ऐसा मिला तुम्हें, ये रेट में नहीं मिलता. ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पच्चीस रुपए. ये तो प्रॉब्लम है ना, साइज बहुत बड़ा हो गया है ये. मीडियम रहता तो बारह रुपए में लेते तुम. ग्यारह सौ पच्चीस रुपए, ग्यारह सौ पच्चीस रुपए, ग्यारह सौ पच्चीस रुपए करो जी.
चला इधर, चला इधर, चला इधर.
कौन है शेतकरी? मला नाही मानणार. अवला जी छह सौ, सात सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, सव्वा आठ, साढ़े आठ, एक हजार रुपये बघा. साढ़े आठ मतलब एक हजार, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये,
हाँ, साई साई साई, हाँ, साई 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 साई.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार
बघा शेतकरी मित्रांनो, जो कांदा थोडा साईजने लहान आहे त्या कांद्याला बाजारभाव हा एक नंबर सारखा भेटत आहे.
ग्यारह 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 सौ ग्यारह सौ पच्चीस पचास, ग्यारह सौ पचास रुपये जाने सही, ग्यारह सौ पचास रुपये, ग्यारह बोल रहे हो रे, ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचास रुपये,
हाँ, एस टी भैया.
हे दोन्ही कांदे अकराशे पर्यंत गेलेले आहेत.
ग्यारह सौ पचास रुपये. सेठ कहना रखे का वेला है. ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचास, जाता चार्ज लेके बसता हूँ. ग्यारह सौ पचास रुपये,
साडे अकराशे रुपये भाव चालू आहे.
पंचहत्तर, बारह सौ,
ओ अमर चाचा,
बाराशे रुपयेपर्यंत भाव पोचलेला आहे. बघूया पुढं.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये जाने आधा आधा है. बारह सौ रुपये, बारह सौ इनके जाने क्या, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, बाराशे रुपयेपर्यंत भाव गेलेला आहे. भरपूर ऊन आहे, काय दिसत नाही, सावलीत जावं लागेल वाटायला लागलंय.
जात आहे आणि त्यातला दोन नंबर बाराशे.
हाँ, कौन सा
एक हजार रुपये, एक हजार रुपये,
तर बघू शकता तुम्ही, बाजूचा कांदा साडे अकराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि त्याच्या बाजूचा बाराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. जो लहान साईजने मीडियम कांदा आहे त्याला बाजारभाव सध्याला आहे
सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, सव्वा बारह, सव्वा बारह, सव्वा बारह, सव्वा बारह, सव्वा बारह, जाने बारह सौ पच्चीस जो बारह सौ पच्चीस रुपये, बारह सौ पच्चीस रुपये जाने वसीम भाई, बारह सौ पच्चीस रुपये नहीं
माल है सेठ, माल है. देखो सेठ, माल है. साई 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 साई.
बाराशे पंचवीस रुपये बाजारभाव जात आहे. साडे बाराशे रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे.
रुपये करो जी, एस टी फुल.
ओके, सव्वा बाराशे रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. या कांद्याची जी बाजारभाव आता गेलेली आहे सव्वा बाराशे रुपयेपर्यंत, सव्वा बाराशे रुपयेपर्यंत असा बाजारभाव गेलेला आहे. आता आपण कदम यांच्याकडं जाऊया. कदम किंवा दुसऱ्या आडत व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघूया. इकडे भरपूर ऊन आहे, काही कमेंट पण मला दिसत नाही. स्क्रीन भरपूर गरम झालेली आहे.
बोलो चार सौ रुपये.
फक्त पंचावन्न लोकांनी लाईक केलेला आहे. शंभर लाईकपर्यंत घेऊन चला. आज बाजारभाव बाराशे तेराशे रुपयेपर्यंत आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये एक नंबर बाजारभाव हा बाराशे तेराशे रुपयेपर्यंत आहे. आता आपण एन एन डी यांच्या लिलावातनं आलेलो आहोत. तिकडून सव्वा बाराशे रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा आपण बघितला होतो. आता आपण जरा सुरुवातीला म्हणजे जिथे घंटी वाजली होती त्या लाईनमध्ये आपण आलेलो आहे. तिथला बाजारभाव कसं जातोय ते आपल्याला बघायचं आहे. बाराशे साडेबाराशे पण इथं पण गेलेला होता सुरुवातीला, तरी पण बघूया अजून दुसरे कांदे वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. सुरेश गुळे कमेंट आहेत. अमृता यादव कमेंट केलेत, बाजार वाढतील का? सुरेश आणि अमृता यांचा प्रश्न आहे की बाजारभाव हे वाढेल का? तर बघा सुरेश, जो नाफेड कांदा खरेदी करणार आहे आणि जेव्हा नाफेडची कांद्याची खरेदी होईल तेव्हा शंभर टक्के हे कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. सत्यवान यांचा कमेंट आहे, त्यांचा कांदा आलेला आहे. राजेंद्र नमस्कार. हा लाईव्ह. अशोक देशमुख यांचा कमेंट आहे, बाजार वाढतील पण कितीपर्यंत कमीत कमी जा जातील? सुहास नमस्कार. अमोल मोठे यांचा कमेंट आहे, सर अहिल्यानगर येथे जागेवर बारा तेराची खरेदी आहे. बरोबर आहे अमोल, बाजारभाव तेवढीच आहे सध्याला, बाराशे तेराशे रुपये जातो एक नंबर भाव.
आज तीनशे पंचवीस ना. गरवा ये, गरवा ये, गरवा बेटा, गरवा ये.
बघूया, गरवा कांदा आहे, आठशे रुपये प्रति क्विंटल असा तो कांदा गेलेला आहे.
तेजस यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? तेजस, आवक हे एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. शनिवारपेक्षा शंभर ते दीडशे गाड्यांनी आवक कमी झालेली आहे, पण बाजारभाव काय आपल्याला तेवढे व्यवस्थित दिसत नाही आहे. शनिवारी अडीचशे गाड्यांची आवक होते, बरोबर? कोणाला माहीत असेल, कोणाला आठवण असेल त्यांनी सांगा. शनिवारची जी आवक होती ती अडीचशे गाड्यांची आवक होती आणि आज जी आवक आहे एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. सोलापूर जिल्ह्यातून लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. व्हिडिओ व्यवस्थित क्लिअर तुम्हाला दिसतंय का सांगा जरा, कमेंट करा. सुहास, राम राम सुहास. बघूया कदम यांच्या लिलावाकडे जाऊया. कदम हा दिसले, ओके. दोन मिनिटं थांबा, कदमकडे जातो आपण. त्यांचा लिलाव सुरू आहे तिथं. आवाज येत नाही. दोनशे पंचेचाळीस नाही, एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस. ये बापरे, इथं असं नेटवर्क येत नाही, त्याच्यामुळं मी इथं आहे ना मध्ये जास्त येत नाही या लाईनला.
साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये जाने क्या? बोरे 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 साढ़े का साढ़े आठ सौ रुपये,
बघूया, साडेआठशे रुपये भाव चालू आहे कदम यांच्या लिलावामध्ये.
साढ़े का साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये,
कलीम एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे, वन फोर्टी फाईव्ह, एकशे पंचेचाळीस, साडेआठशे रुपये भाव चालू आहे कदम यांचा लिलावामध्ये. बघू शकता तुम्ही इथं कदम यांचा लिलाव आपण बघत आहोत लाईव्हच्या माध्यमातून. तेजस खंडाळी कांदा दाखवतो, फक्त एक पाच मिनिटं थांबा, कारण तिकडं एन एन डी यांच्या लिलावामध्ये खंडाळी कांदा आहे. तिकडून मी आता सध्याला आलोय, तिकडं भरपूर ऊन आहे आणि खंडाळी कांदा इथं आतमध्ये लावलेला आहे, लाईनमध्ये आहे. ते आतमध्ये लिलाव आल्यावर चालू करू आपण तिकडं.
साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये पक्को करो.
रोज ऐकतो बरं का.
हा का? ओके, तर फायनली साडेआठशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. बघूया पुढचा कांदा काय जातोय. कदम यांच्या लिलावामध्ये आपण सध्याला बाजारभाव बघत आहोत.
बोरे बसो ओ शिकी ओ शिकी
गणे बागवान कमेंट आहे, खेत में दस रुपये से पर लेना चाहिए था.
इंग्लिश बी बोलता चांगलं.
हा
असं बघितल्यावर वाटत नाही परफेक्ट इंग्लिश बोलता म्हणून.
हा झालं की शाळा, आपलं कॉलेज झालं की.
हा, नाही ते तर परफेक्ट बोलता इंग्लिश आहे म्हणतो फास्ट.
हा
बारह रुपये, साढ़े बारह,
बाराशे साडेबाराशे रुपये भाव चालू आहे कदम यांच्या लिलावामध्ये. बघू शकता तुम्ही, लाल कलरचा कांदा आहे, साडेबाराशे रुपये भाव चालू आहे.
बघा बिकाचं काय नाही. बाराशे रुपये, बारा सौ रुपये. बघा तो.
तेजस हाय, नमस्कार. सत्याऐंशी लाईक झालेले आहेत, शंभर लाईक पर्यंत घेऊन चला, विनंती आहे सर्वांना. कलीम भगवान यांचा कमेंट आहे, कन्नडमध्ये सांगा. कन्नडमध्ये बोलायला सांगतात बघा, ते इंग्लिशमध्ये सांगा म्हणले ना तर इंग्लिशमध्ये सांगतो, आता कन्नडमध्ये सांगतो बघा. ಸರಿ ಕಲೀಮ್, ಯಾಕಡೆಯಿಂದ ಮಾತಾಡ್ತಿದ್ದೀರಾ ನೀವು? ಯಾಕಡೆಯಿಂದ ಇದು ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ? ಸಾವಿರದ ಇನ್ನೂರು ಐವತ್ತು ರೂಪಾಯಿ, ಸಾರಿ, ಸಾವಿರದ ಇನ್ನೂರು ರೂಪಾಯಿ ಅದು ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಹೋಗಿದೆ ಪ್ರತಿ ಒಂದು ಕ್ವಿಂಟಲ್. ಕದಮ್ ಅವ್ರದ್ದು ಅದು ನಿಲವ್ ನಡೀತದ. ಸೋಲಾಪುರ ಡಿಸ್ಟಿಕ್ಕಿಂದ ಇದು ಓನಿಯನ್ ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಮಾರ್ಕೆಟ್ ಇದೆ. ಸೋಲ್ ಸೋಲಾಪುರಿಂದ ಲೈವ್ ವಿಡಿಯೋ ಓನಿಯನ್ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ. ಸಾವಿರದ ಇನ್ನೂರು ರೂಪಾಯಿ ಒನ್ ನಂಬರ್ ಕ್ವಾಲಿಟಿ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ. ಸಾವಿರದ ನೂರು ರೂಪಾಯಿಂದ ಸಾವಿರದ ಇನ್ನೂರು ಮೂರ್ನೂರು ರೂಪಾಯಿ ತನಕ ಒನ್ ನಂಬರ್ ಕ್ವಾಲಿಟಿ ಓನಿಯನ್ ಇದೆ. ಸೆಕೆಂಡ್ ಎರಡನೇ ನಂಬರು ಸಾವಿರದ ರೂಪಾಯಿ ತನಕ ಇದೆ. ಯಶ್ ಮಾನೆ यांचा कमेंट आहे, गुरुवारी मार्केट चालू आहे का? यश, कलीम, बंडू, जरा व्हिडिओ व्यवस्थित दिसतंय का मला कमेंट करा.
नाही चालतंय तीनशे. चलो भाऊ. येलुरे तेराशे ते बोला, सौ रुपये, तीन सौ, चार सौ, पाच सौ रुपये.
गोल्टा गोल्टी आहे बघू.
सव्वा पाच चालेल रे. सव्वा पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये.
गोल्टा गोल्टी कांदा पाचशेच्या पुढे गेलेला आहे, बघूया कसं जातोय.
बोला, सौ रुपये, तीन सौ, चार सौ, पाच सौ रुपये. रुपये भाव भाव. सव्वा पाचशे रुपये लिखले, सव्वा पाच.
बघू शकता तुम्ही, गोल्टा गोल्टी कांदा सव्वा पाचशे पाचशे पंचवीस पर्यंत गेलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून बघत आहात. आता आपल्याला परत पलीकडे जायचं आहे, खंडाळी कांदा बघायचा आहे. एन एन डी यांच्या लिलावाकडे आपण जात आहोत. खंडाळी कांदा तिथे आहे, तिथला बाजारभाव काय जाणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. फक्त दोन पाच मिनिटं थांबा. खलिफा यांचा लिलाव सुरू झालेला आहे, बघूया खलिफा यांच्या इकडचा काय बाजारभाव जातोय.
एक हजार पचास, एक हजार पचास रुपये ध्यान दे क्या. एक हजार पचास रुपये.
एक हजार पचास रुपये जाने, एक हजार पचास रुपये, एक हजार पचास रुपये जाने, एक हजार पचास रुपये.
एक हजार पन्नास रुपये असा सरासरी बाजारभाव जातोय. जो एक हजार पन्नास किंवा अकराशे रुपयेपासून बाजार जातोय तो कांदा एक नंबर आहे. एक नंबर बाजारभाव हा अकराशे, बाराशे, तेराशे रुपयेपर्यंत जातोय. आता आपण एन एन डी यांच्या लिलावामधला बाजारभाव बघायचा आहे. लाईव्ह व्हिडिओ तिथला बघूया. खंडाळी कांदा आहे तिथे, बघूया कसा जातोय तिथला भाव.
ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ पच्चीस, जल्दी जल्दी बोलो. ग्यारह सौ पच्चीस रुपये भाई, ग्यारह सौ पचास रुपये भाई, करता तो बराबर में. ग्यारह सौ पचास रुपये करो जी.
साडे अकराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. खंडाळी कांदा आहे एन एन डी यांच्या लिलावामध्ये. पुढचा कांदा बघूया.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार.
एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस आवक आहे.
ग्यारह सौ पंच्याहत्तर, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ सही जाने क्या, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये. दोनों शेतकरी.
बाराशे रुपये भाव चालू आहे.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह. काय सही, काय सही. ओ शाबास सर. आओ एक मिनिट.
तर शेतकरी मित्रांनो, बाराशे रुपये असा कांदा चालू आहे.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये,
दुसरी पिशवी फाडायला लावलेला आहे. बाराशे रुपयाच्या जरा पुढं बाजारभाव नेण्याचा प्रयत्न चालू आहे. दुसरी पिशवी फाडायला सांगितलेले आहेत.
बारह सौ रुपये, आओ बड़े. बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये. ओ बड़े.
तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. साडे दहा वाजत आहेत सकाळचे.
बारह सौ रुपये, अरे बारह सौ पच्चीस, बारह सौ पच्चीस, बारह सौ पच्चीस,
बाराशे रुपयाच्या पुढं बाजारभाव गेलेला आहे.
पचास रुपये करो जी बिलाल से.
ओके, तर शेवटी बाजारभाव हा गेलेला आहे. कितीपर्यंत गेलेला आहे कमेंट करा. आवाज व्यवस्थित आला असेल का सांगा मला, कमेंट करून लिहा.
छह सौ, सात सौ, सव्वा सात, साडेसात, पौने आठ, आठ सौ, सव्वा आठ, साढ़े आठ,
हा तीन नंबर कांदा आहे, बघूया तीन नंबर कांदा कसा जातोय.
साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ, साडे नऊ, एक हजार, एक हजार रुपये
सत्यवान यांचा कमेंट भरपूर उशिरा झालेला आहे. सत्यवान बी टी सी निलाव दाखवा, बी टी सीचा निलाव दाखवा असं कमेंट आहे सत्यवानचा. सत्यवान त्यांचा लिलाव कुठं सुरू होतो मला माहीत नाही आहे, जरा आयडिया द्या मला. गाळा नंबर सांगा किंवा शेड सांगा, कोणत्या गाळ्यामध्ये सुरू होता त्यांचा स- अ, लिलाव. एक नंबर गाळा, दोन नंबर गाळा, तीन नंबर, चार नंबर, जरा दुकानचा नंबर सांगा, म्हणजे तिकडे जाऊन मला व्हिडिओ करता येईल. मला माहीत नाही आहे त्यांचा लिलाव कुठं सुरू होतोय. तर एन एन डी यांच्या लिलावामध्ये आपण बघितलेला आहात साडेबाराशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा आत्ता गेलेला आहे. हाच तो कांदा आहे, बघू शकता तुम्ही, साडेबाराशे रुपये प्रति क्विंटल आजचा हायेस्ट कांदा. एकशे पंधरा लाईक केलेले आहेत, एकशे तीस एकशे चाळीस लाईक करून घ्या ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी. तर पुढचे अजून एक दोन तीन वक्कल आहेत, मोठे मोठे वक्कल आहेत, मोठे कांदे आहेत.
सव्वा आठ, सव्वा आठ, सव्वा आठ यांचे झाले आठ सौ पच्चीस,
तर हा जो वक्कल आहे हा वक्कल बघायचा आपल्याला, मोठा कांदा आहे, कसा जातोय बघूया. आज एक नंबर कांदा आपल्याला साडेबाराशे रुपयेपर्यंत दिसलेला आहे. एन एन डी यांच्या लिलावामध्ये आपण आहोत.
चलो जी पाँच सौ रुपये, साढ़े पाँच, छह सौ रुपये, सव्वा छह, साढ़े छह, पौने सात, सात सौ, सव्वा सात, साढ़े सात, आठ सौ, सव्वा आठ, साढ़े आठ, पौने नौ, नौ सौ, सव्वा नौ, सव्वा नौ, साढ़े नौ, एक हजार पच्चीस और आधा मांगता है, एक हजार पच्चीस.
एक हजार पंचवीस रुपये बाजारभाव चालू आहे. तीन नंबर कांदा आहे, मध्यम कांदा आहे.
चलो आगे.
तर बघू शकता तुम्ही एक हजार पंचवीस रुपये असा मध्यम कांदा गेलेला आहे. तीन नंबर कांदा एक हजार पंचवीस रुपये. त्याच्या पुढचा लिलाव बघायचा आपल्याला, तो मोठा कांदा आहे.
ग्यारह सौ रुपये, मैंने ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, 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 बारह सौ, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये,
बाराशे रुपये भाव चालू आहे.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह, बारह सौ रुपये,
तर शेतकरी मित्रांनो, जो भरपूर मोठा कांदा आहे, मोठा गाळा आहे, मोठा गोळा अ, आहे, जो कांदा भरपूर मोठा आहे त्याला मला वाटते जरा भाव कमी आहे एक अ, पन्नास पैशांनी.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये,
आणि जो मीडियम कांदा आहे दोन नंबरचा सरासरी, त्याला बाराशे रुपयेपर्यंत भाव जातोय.
पच्चीस रुपये, बारह सौ पच्चीस रुपये,
क्या माल गिरा है?
बारह सौ पच्चीस, बारह सौ पच्चीस,
सेठ माल है, अच्छा अच्छा है।
बारह सौ पच्चीस, जाने करू साडेबारा, साडेबारा करू, बारा सौ पच्चीस रुपये कोणे शेतकरी.
तर बघू शकता तुम्ही बाराशे पंचवीस रुपये असा कांदा गेलेला आहे आणि त्याच्या बाजूचा मोठा कांदा आहे, याच्यापेक्षा तो मोठा कांदा आहे. आपल्याला लक्षात येईल की मोठ्या कांद्याला बाजारभाव किती आहे, बघूया.
गिराकाला येऊ द्या, गिराक आले की गिराक मागणार आहे, आपण मागणार नाही. ग्यारह सौ पचास, पंच्याहत्तर, बारह सौ, बारह सौ, बारह सौ, उसका बड़ा भैया सव्वा बारह, साढ़े बारह, पौने तेरह, तेरह, तेरह सौ रुपये करो जी मिलान से.
ओके, तर शेतकरी मित्रांनो नक्कीच या कांद्याला तेराशे रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. तो आता लिलाव झालेला आहे तेराशे रुपये. हा सव्वा बाराशे रुपये, बाराशे पंचवीस आणि तेराशे रुपये. दोन्ही कांदे मी जवळ घेऊन दाखवतो, साईज जवळ घेऊन दाखवतो. तर व्हिडिओला लाईक करून घ्या, दीडशे लाईकपर्यंत घेऊन चला. आणि ज्यांनी, अ, व्हिडिओ आता सध्याला बघत असतील त्यांच्यासाठी विनंती आहे, दररोज लाईव्हला व्हिडिओ आपण बनवत असतो सकाळी दहा वाजता. दररोज लाईव्ह व्हिडिओ बघू शकता, बाजारभाव काय आहे, आवक किती आहे ते तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून तुमच्या गावातून लाईव्ह व्हिडिओ बघू शकता. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटते का बघा आणि लाईक करून घ्या. शक्य असेल तर आपल्या गावामध्ये आपल्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. हा बघू शकता तुम्ही सव्वा बाराशे रुपये खंडाळी कांदा आहे, सव्वा बाराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. एन एन डी यांच्या लिलावामध्ये बाराशे पंचवीस रुपये. याच्या बाजूचा जो कांदा आहे हा त्याच्या बाजूचा कांदा आहे, अ, मोठी साईज आहे, तेराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, एक हजार तीनशे रुपये. म्हणजे आज एक हजार तीनशे रुपये हा हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे एन एन डी यांच्या लिलावामध्ये. पूर्ण मार्केटमध्ये म्हणलात तर तेराशे साडे तेराशे रुपये असा बाजारभाव, एक नंबर बाजारभाव, हायेस्ट कांदा खूप कमी असतं असं, पण एक नंबर कांदा हा अकरापासून तेरा रुपयेपर्यंत आहे असं समजून चला. एक नंबर बाजारभाव हा अकराशे रुपयेपासून तेराशे रुपयेपर्यंत आहे. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा, कमेंट करा. उद्या परत दहा वाजता भेटू लाईव्हमध्ये. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात आणि हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी दुपारी बघू शकता. काही प्रश्न असेल तर परत विचारू शकता. उद्या लाईव्हमध्ये भेटू, तोपर्यंत जय जवान जय किसान. सुशांत एकशे पंचेचाळीस आवक आहे. अ, लक्ष्मण उद्या उद्या बोलू. रेट कमीच आहे, आवक कमी आहे तरी. लक्ष्मण यांचा कमेंट आहे रेट कमी आहे, आवक कमी आहे तरी पण. बरोबर आहे लक्ष्मण, आज आवक एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे. शनिवारी पण असाच रेट होता, उलट शनिवारी चौदाशे रुपयेपर्यंत बघण्यात आला होता आपल्याला, चौदाशे रुपये बाजारभाव गेला होता खलिफा यांच्या लिलावामध्ये आणि तेव्हा गाड्या अडीचशे गाड्यांची आवक होती आणि आज एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक आहे, तरी पण बाजारभाव हा बाराशे रुपये तेराशे रुपयेपर्यंत आहे.